नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सिंक विथ टेक चॅनेलवर. आज आपण मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 बद्दल सखोल माहिती घेणार आहोत. हा कायदा मुंबई महानगरपालिका क्लर्क 2024 परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. या कायद्याशी संबंधित महत्त्वाचे कलम काय आहेत आणि ते परीक्षेत कसे उपयोगी ठरू शकतात हे आपण बघू. चला सुरुवात करूया. मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 चा इतिहास. मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 चा इतिहास ब्रिटिश राजवटीशी संबंधित आहे. 19व्या शतकाच्या मध्यापर्यंत मुंबई एक लहानशा वसाहतीचे शहर होते. मात्र व्यापार, विशेषतः कापड उद्योग आणि बंदरामुळे शहराचा वेगाने विकास झाला. मुंबईचा नागरी विस्तार वाढल्यानंतर सार्वजनिक आरोग्य, स्वच्छता आणि नागरी सुविधा पुरवण्यासाठी एक ठोस कायदेशीर चौकट आवश्यक झाली. या आवश्यकतेमुळे 1888 साली बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन act तयार करण्यात आला. ब्रिटिशांनी नागरी व्यवस्थापनासाठी एक स्वतंत्र संस्था निर्माण केली, ज्यात मुंबई महानगरपालिका प्रमुख भूमिका बजावते. या कायद्याने मुंबई महानगरपालिकाला नागरी व्यवस्थापनाचे अधिकार दिले आणि शहराच्या विकासासाठी एक मजबूत आधारभूत संरचना उभारली. मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 ची पायाभूत माहिती. सर्वप्रथम मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 म्हणजे काय ते समजून घेऊ. 1888 मध्ये तयार झालेला हा कायदा मुंबईच्या नागरी व्यवस्थापनासाठी एक पायाभूत अधिनियम आहे. याच्या मदतीने मुंबई महानगरपालिकेला शहरातील सार्वजनिक आरोग्य, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, वाहतूक व्यवस्थापन यांसारख्या नागरी सेवांचे नियमन आणि नियंत्रण करण्याचे अधिकार मिळाले. मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 ची उद्दिष्टे. या कायद्याचा मुख्य उद्देश म्हणजे शहरातील नागरी सेवांचे योग्य व्यवस्थापन करणे आणि मुंबईतील नागरिकांना उत्तम सुविधा पुरवणे. यात पाणी पुरवठा, रस्ते बांधणी, सार्वजनिक आरोग्य, जलनिहसारण आणि स्वच्छता यांचा समावेश आहे. मुंबई महानगरपालिका क्लर्क 2024 परीक्षेसाठी उपयुक्त कलम. आता आपण पाहूया मुंबई महानगरपालिका क्लर्क 2024 परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरू शकणारे काही कलम. कलम 61 सार्वजनिक आरोग्य, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि जलनिहसारण यांसारख्या सेवा पुरवण्याची जबाबदारी मुंबई महानगरपालिकाकडे आहे. कलम 72 या कलमानुसार मुंबई महानगरपालिकाची मालमत्ता आणि ती कशी वापरायची याचे व्यवस्थापन करण्याचे अधिकार आहेत. कलम 128 मुंबई महानगरपालिकाकडे शहराच्या विकासासाठी योजना आखण्याचे आणि अंमलबजावणी करण्याचे अधिकार आहेत. कलम 154 नागरिकांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी मुंबई महानगरपालिकाला विशेष अधिकार आहेत. कलम 403 रस्ते, फुटपाथ आणि सार्वजनिक ठिकाणांवरील अतिक्रमण रोखण्यासाठी मुंबई महानगरपालिकाकडे कायदेशीर अधिकार आहेत.
कलम 520 बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करण्याचे अधिकार मुंबई महानगरपालिकाला या कलमाद्वारे मिळाले आहेत. मुंबई महानगरपालिका क्लर्क परीक्षेसाठी अभ्यासाची दिशा. या कलमांचा अभ्यास करताना लक्षात ठेवा की मुंबई महानगरपालिका कशाप्रकारे कार्य करते ते समजून घेणे महत्त्वाचे आहे. सार्वजनिक आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते, अतिक्रमण आणि नागरी तक्रारींवर भर द्या. यासंबंधित प्रश्न परीक्षेत विचारले जाऊ शकतात. तर मित्रांनो, हा होता मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 आणि मुंबई महानगरपालिका क्लर्क 2024 परीक्षेसाठी उपयुक्त माहिती. या कायद्याचा इतिहास, त्याचे कलम आणि त्याचा महत्त्वाचा अभ्यास करून तुम्हाला परीक्षेत यश मिळू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.